मी माननीय उदयशिव उर्फ बाळा पाटील माध्यमिक विद्यालय असज या शाळेमध्ये 10वीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या उपकरणाचे नाव आहे खतवाहिनी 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 असे आहे. मी एक ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबातील मुलगा. मी माझ्या पप्पांचे कष्ट पाहून मला एक यंत्र सुचते का मी बघितले. मी त्यावर विचार केला. मग मित्रांच्या व सरांच्या मार्गदर्शनाखाली मी हे यंत्र तयार केले. ह्या यंत्रासाठी मी घरात टाकाऊ वस्तू जमा केल्या व थोड्याफार मित्रांच्याकडून व शेजाऱ्यांच्याकडून मी जमा केल्या. मग ह्यात काय काय शेजाऱ्यांच्यानी मला दिलं, तेलाचा डबा, लोखंडी पट्टी, सायकलचे चाक, PVC pipe हे मी जमा केल्या व जो वेल्डिंग करून हे जोडून घेतले आणि मग हे माझे यंत्र सक्सेस झाले. मग आम्ही याचा रिझल्ट घेण्यासाठी आम्ही शेतात घेऊन गेलो हे यंत्र. मग ह्याचा रिझल्ट आम्ही घेतला. ह्याचा रिझल्ट आम्हाला चांगला भेटला. त्यामुळे ह्याचे फायदे हे जे फायदे असे आहेत की 5 ते 10 माणसं आपल्या खत घालण्यास लागत होती, तिथे एक माणूस पुरेसा आहे. म्हणून म्हणतो की हे यंत्र शेतकऱ्यांसाठी एक वरदानच आहे. ह्या यंत्रामुळे आपला वेळही वाचतो व आपली शेतातील कामे योग्य वेळेत पार पडतात व कमी वेळेत जास्त काम होते व मनुष्यबळ कमी लागते आणि हे आपल्याला शेतकऱ्यांसाठी परवडणारे आहे, खिशाला परवडणारे आहे. याला मी खचून फक्त 150 रुपये खर्च केलेला आहे फक्त वेल्डिंग मारण्यासाठी. आणि हे आपण यंत्र आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी वापरलं तर आपल्याला खताचे योग्य सुलभ प्रमाणात खत आपल्या शेताला पुरवू शकतो. कारण की आम्ही इथे हा कॉक दिलेला आहे, त्या प्रमाणानुसार आपण शेताला पाहिजे तेवढे आपल्या कमी जास्त असं कधीही पडू शकत नाही. खत आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात पडू शकते सगळ्या शेताला आपल्या. त्यामुळे हे मला यंत्र त्यामुळे आपल्या शेतकरी मित्राला हे सहजच साहित्य भेटून जाईल. आणि आपण इथे युरियाचे टिक्के जर टाकून आपल्या शेतात नेऊ शकतो इथं टाकून. आणि आपल्याला हे यंत्र सहज परवडणाऱ्यासारखे आहे व ह्याचा उपयोग आपण आपल्या शेतामध्ये करू शकतो. हे आपल्याला जसं की नांगरायचं असेल तरी आपण देखील इथनं त्यानं नांगरू शकतो. हे आपण नांगरू शकतो यानं आपल्या शेतात.
चालू.
या यंत्रामुळे होणारे फायदे: कमी वेळात जास्त काम होते व एक माणूस या यंत्रासाठी पुरेसा आहे. कमी कष्ट लागते व कमी मनुष्यबळ लागते व आपण ती 5-6 माणसं करणार आहेत, त्यांना मजुरी देण्याची आपली पैसे बचत होते. मग त्यामुळे हे मला यंत्र शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करायला पाहिजे, हे मला चांगलं वाटते.